मी आपल्या सर्वांचा कृषी सल्लागार तुषार दिलीप हाके आणि आज इथं आपण वाखारी गावामध्ये अ, रामदास भापकर साहेब यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर अ, इथं आपण पूर्ण त्यांचा प्लॉट बघितला. साधारणपणे अ, साडेपाचशे पोल आहेत आणि त्यावरती अ, त्यांनी ड्रॅगनची शेती केलेली आहे. त्यामध्ये एक गोष्ट जाणवली की बाबा हे त्यांचं एक एकर क्षेत्र आहे, साधारणपणे साडेपाचशे पोल आणि साधारणपणे दीड ते दोन वर्षाचा हा त्यांचा प्लॉट आहे. अगदी तुम्ही पाहू शकता तर प्लॉटमध्ये फळधारणा झालेली आहे. त्यांचा रोजचा तोडा देखील चालू आहे. हे फळ अ, आत्ता पिकलेल्या स्टेजमध्ये आहे आणि इनिशियल सुरुवात त्याची म्हणजे ह्या कळीपासनं त्याचं रूपांतर होतं. ते ह्या कळीनंतर जसजसं फळ मोठं होईल, म्हणजे अगदी आपण ह्या स्टेजपर्यंत, त्यानंतर फुलामध्ये रूपांतर होऊन अगदी हे फळ पिकलं जातं. तर इथं आपण थोडंसं निरीक्षण केलं तर सरांनी देखील आपल्याला सांगितलं की बाबा ह्यामध्ये जे फुलगळ आहे किंवा कळीचं जे गळण्याचं प्रमाण आहे ते मोस्टली म्हणजे अगदी दहामधले दोन तीन ऑलमोस्ट कळ्या गळत असतात. तर त्याच्यावरती आपल्याला काही सोल्युशन करता येईल, त्याच्यावरती थोडासा आपला हा स्टडी असणार आहे. तर आता हे फळ पिकलेलं आहे. साधारणपणे एक ते पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये अ, हे फळ तयार होते. तर आता आपण हे फळ तोडत आहे. आणि पूर्ण राऊंड पद्धतीने फिरवून आपण हे फळ तोडल्यानंतर अ, म्हणजे जर ह्याचे औषधी गुणधर्म बघितले तर शंभर टक्के जास्त असणार आहे. आणि दुसरी जी आपली शंका होती ती ह्या कळीबद्दल आहे. तर अ, ही कळी नक्की कशा पद्धतीने हे होती, आता हे जे आहे तर ह्यामध्ये आपण पाहू शकतो म्हणजे अगदी थोडासा जरी धक्का लागला तरी ही कळी तुटते. दुसरी एक कळी आहे, म्हणजे ह्यामध्ये नक्की कशाचं डेफिशियन्सी आहे किंवा कशाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे अगदी थोडंसं जरी धक्का लागला तरी ही कळी सगळी तुटत चाललेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता. म्हणजे मोस्टली हे एक वीक पॉइंट आहे काहीतरी किंवा कशाची तरी डेफिशियन्सी असणार आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे ऑलमोस्ट चार ते पाच पर्सेंट जर रेशो आपण बघितला तर हे खराब झालेले जे अ, फळ आहे, एकतर ह्यामध्ये मेल फिमेल काहीतरी असेल किंवा दुसरी प्रोबॅबिलिटी असेल, तर त्यावरती एक स्टडी असणार आहे. आणि प्रत्येकाने जर अ, सेंद्रिय पद्धतीने अगदी प्लॉटचं जर नियोजन केलं तर अ, खूप छान पद्धतीने सरांचं जे स्पेसिंग आहे अ, दोन झाडामधील ते पण अगदी अगदी योग्य पद्धतीने आहे आणि खूप छान पद्धतीने त्यांनी प्लॉट डेव्हलप केलेला आहे. अ, एक सजेशन असेल की बाबा त्यांनी जर अ, ह्या प्लॉटला जीवाणू, बाकीच्या ज्या नैसर्गिक संसाधनं आहेत, अगदी घरगुती सेंद्रिय नैसर्गिक निविष्ठा वापरून, त्यामध्ये ताक असेल, गूळ असेल, गोमूत्र असेल, दही असेल, या गोष्टी वापरून सुद्धा ते खूप छान पद्धतीने प्लॉट रिकवर करू शकतात. ऑलरेडी रिकव्हरी स्टेजमध्येच आहे. फक्त ह्या एक दोन क्वेरी. अजून काही सर समस्या वाटतात का तुम्हाला प्लॉटमध्ये?
नाही, सध्या तरी म्हणजे बाकीचं काही नाही, म्हणजे फक्त फुलगळ.
बेसिकली फक्त फुलगळ आणि ते आता आपण जे फळ बघितलं त्यावर त्यावरती तर अ, नक्कीच छान पद्धतीने आहे.
येस. आणि आता एक प- हे फळ. हो.
अ, किती दिवसानंतर ह्याची फळधारणा चालू झाली प्लॉट लावल्यानंतर?
साधारणतः मी अं, मला वाटतं काहीतरी जून अं, मेमध्ये रोपं आली होती याची. मेमध्ये आम्ही फेब्रुवारीमध्ये अं, कांड्या आणल्या होत्या, त्या दोन महिने लावल्या. त्याला दोन महिन्यानंतर खाली मुळे आणि वर फुटवा आल्या आणि नंतर ना आपण अं, पोल उभे करून लागण केली. जूनमध्ये लावला आणि मोस्टली पुढल्या जूनमध्ये मी फळधारणा घेतलेली. आता हा माझा बाग आहे तो हा दोन वर्षाचा आहे. म्हणजे गेल्या वर्षी मी जवळजवळ दीड दोन टन माल काढलेला आहे. म्हणजे लोकांनी म्हणजे कोणी सांगता सांगितलं तीन वर्ष माल लागत नाही, कोणी सांगितलं अठरा महिन्यानंतर माल लागतो. पण मी तर याला म्हणजे औषध खत पाणी तर मला चालत होतं, पण त्या हिशोबाने मी तर बारा महिन्यानंतरच फळधारणा आलेली. म्हणजे आलेली कळी तर काय तोडून घालवली नाही आपण, ती फळधारणा धरलेली आहे.
Thank you.